आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. नेपाळमध्ये भीषण परिस्थिती निर्माण झाली आहे. तरुणांच्या आंदोलनामुळे येथील सरकार कोसळलं. पंतप्रधान आणि राष्ट्रपतींसह अनेक मंत्र्यांनी आपल्या पदांचा राजीनामा दिला आहे. सर्वत्र जाळपोळ, विध्वंस पाहायला मिळत आहे. सोशल मीडियावर घातलेल्या बंदीनंतर नेपाळमध्ये Gen-Z अधिक आक्रमक झालेत. रस्त्यावर उतरून त्यांनी अक्षरशः धुडगूस घातलाय. अनेकांना आपला जीव गमवावा लागला असून खूप जण जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. सोशल मीडियावर नेपाळमधील भयंकर परिस्थिती दाखवणारे अनेक फोटो आणि व्हिडिओ हे जोरदार व्हायरल होत आहेत. याच दरम्यान आंदोलकांनी जे काही दिसेल ते लुटल्याचं देखील समोर आलंय. रस्त्यावर लोकांची तुफान गर्दी, इमारतींना आग लागली आहे. धुराचं साम्राज्य. अशातच आंदोलनकर्त्यांनी खाजगी मालमत्तांची तोडफोड केली आहे आणि तेथील वस्तूंवर डल्ला मारला. लोक मॉलमध्ये घुसले आणि सामान घेऊन पळून गेले. स्थानिक व्यावसायिकांना हिंसाचाराचा मोठा फटका बसलाय. सुनसरीच्या दुभावी येथील भगवती चौधरी यांचं सुपर मार्केट लुटारूंच्या टार्गेटवर होतं. लोक कोणत्याही भीतीशिवाय मॉल आणि शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये प्रवेश करत आहेत आणि त्यांच्या आवडीच्या वस्तू मोफत घेऊन जात आहेत. असे अनेक व्हिडिओज व्हायरल झालेत, ज्यामध्ये लोक दुकान लुटताना आणि पळून जाताना दिसत आहेत.
आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.